Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी आलेली आहे पार्लरमध्ये आणि माझा आहे आज शूट. तर तुम्ही बघू शकता मी आता फायनली ड्रेस घातलेला आहे. तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकदाच स्वतःला बघून घेते आणि नंतर कशी दिसणार हे बघण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. तर थोड्याच वेळात माझा मेकअप सुरू होणार आहे आणि फायनली मी चेअरवर बसले आणि मेकअप सगळं तयारच होतं. तर चेअरवर बसून झाल्याच्यानंतर माझी स्किन जरा मॉइश्चराईज करतात, कारण की खूप दिवस झाला मेकअप केला नाही आहे, काही शूट केला नाही आहे त्याच्यामुळे. आणि स्किन मॉइश्चराईज झाल्याच्यानंतर लावला मला ब्रश आणि इतकी स्माईल द्यायला लावली मला खूप जास्त. मग मी ही ही करत माझा आय मेकअप झाला. मग आय मेकअप झाल्याच्यानंतर थोडे माझे आयब्रो सेट केला. बघा कसं वाटतंय, थोडा मेकअप चालू आहे, बघा कसं वाटतंय. तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं पण की कशी दिसते. हेअरस्टाईल सेट करतायत अर्धेजणं, अर्धेजणं मेकअप करतायत, कारण की मला खूप ऑलरेडी खूप उशीर झाला होता आणि सनसेट जात होता, त्याच्यामुळे पटपट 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 आवरत होते सगळेजण. तर मी शूट करते वसमतमध्ये, हिंगोली जिल्ह्यातल्या वसमतमध्ये.
अय्यो श्रद्धा, किती छान हार भेटतोय तुला नवीन. हाराची तर ओपनिंगच आहे आज.
मग आणि ज्वेलरी घातल्याच्या नंतर मी तर दिसते परी हूँ मैं, टडान टडान परी हूँ मैं. <laughs> तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आणि नंतर बघा तुम्ही फायनल लुक थोड्याच वेळात दिसणार आहे. हेअरस्टाईल बघतात माझी कशी, अशी करू की अशी करू, कारण की ड्रेसवर हेअरस्टाईल केली ती मॅच नव्हती होत, त्याच्यामुळं डबल केली. आणि this is my final look. तर कसा वाटतो आहे कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. ओके, कशी दिसते आहे? बॅकलेस पण छान दिसतो आहे ना माझा. आणि नंतर लोकेशनवर आल्याच्यानंतर आमचे फोटोग्राफर आहेत, ते फोनवर बोलत आहेत, त्याच्यामुळं मी माझी स्वतःलाच बघते आहे. <laughs> छान दिसते आहे, पण पण काहीतरी नको नको असं वाटते मला, पण छान दिसते आहे. तुम्हाला कसं वाटतो आहे माझा लुक नक्की. आणि नंतर फोटोशूट वगैरे झाल्याच्यानंतर थोडा वेळ बसलो बसलो फोटो वगैरे चेक केले की कसे आहेत कसे नाही. आणि नंतर लोकेशन बघितलं की अजून कुठे काय फोटो वगैरे छान निघतील का, सनसेट दिसतोय का, हे बघितल्याच्या नंतर मग फायनल झाल्याच्यानंतर आम्ही निघालो.
एकदा मी स्वतःला बघितलं आणि नंतर माझा माझा लुक काढण्याचा वेळ आला. मग थोडंसं आसू आले डोळ्यामध्ये आणि बघू शकता तुम्ही. आणि नंतर लगेच दुसऱ्या दिवशी माझा डबल लुक होता. मग काय, निघाले घरातून, माझी गाडी, मी आंघोळ केल्या गेला निघालो आम्ही. निघाल्याच्या नंतर रस्त्यामध्ये खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे थांबावं लागलं. आणि मग पार्लरला पोहोचले थोड्या वेळात. मा मागून मावशी येणार होती, त्याच्यामुळे मी थांबले होते रस्त्यामध्ये. तर म्हणलं ब्लॉगची शूटिंग घ्यावं जराशी. नंतर लगेच पार्लरमध्ये आल्याच्या नंतर लगेच मग मेकअप सुरू केला पटकन आवरून, कारण की आज पण तेवढाच उशीर झाला होता आणि मला लगेच नंतर संध्याकाळी डान्स क्लासला जायचं होतं आणि आज जाणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामुळे फटाफट फटाफट कन्सिलर वगैरे लावून फटाफट रेडी झाले. आणि थोड्याच वेळात माझा फायनल लुक तुम्हाला दिसणार आहे. तर बघू शकता किती सुंदर दिसतोय लुक आणि मला खूप जास्त आवडला.
मला घ्यायला
ब्लॉग करणार आहे पोरगी, चॅनलवर टाकल.
इकडं बघ. चॅनल आहे का?
आहे की पावसात फोटोशूट चालू आहे का? जो का
इकडे बघा. ओके, थांब एक मिनिट.
हम्म. काय वाटतंय पावसात भिजल्यामुळे?
लई भारी वाटेल मला, लई भारी, लई भारी.
कोणाचा बर्थडे आज?
आ
ओके, भारी वाटत,
बर्थडे आहे.
मेकअप खराब झाला असं वाटते मला, पण काय नाही.
चांगली गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतंय फोटो?
एकदम छान.
तुझ्यासाठी सगळेजण पावसात भिजायले.
बाहेर भिजली.
काय सावंत भाऊ, बिचारी पोरीसाठी सगळेजण पावसात भिजायलेत आणला का कसली पावसात बी हे करायली तू?
तू आलास म्हणून छान वाटायला बस.
मी तर
ओ सजनी रे कैसे कटे दिना.
तिच्यावर पकड थोडी.
हे काय लागलं मला इथे? काय लागलं ग?
हम्म.
काहीच नाही आहे.
याच्यात कसं दिसायला?
हम्म.
कुठे आहे आता?
काहीतरी रिॲक्शन दे, नुसतं फोटो बघू नको.
लय भारी वाटायला मला, कारण की एवढ्या पावसात. Thank you, thank you so much.
Shravan भाई म्हणल्यावर काय विषयच नाही.
हातामध्ये अशी ते छत्री पकड.
ते काय म्हणाले दादा, ऐक की पहिले हिला अपकमिंग हिरोईन बनवायचं आपल्याला काही करून.
तर आम्ही पण निघतोय आता. कशामुळे
सध्याच्या ब्लॉग मध्ये मी आलेले आज.
आमचा एक भारी युट्यूबर, किती सबस्क्राईब आहेत बाळा तुझे? सांग ना.
नको.
सांग सांग.
कशाला पण?
सांग ना, आयडी सांग तुझी.
My I D सगळ्या पोराला माहिती आहे, आर सी तेवीस म्हणलं की कोण आहे.
हम्म हा.
ते नाही.
सबस्क्राईब.
सबस्क्रायबर झाले पंधराशे.
मग कसं वाटतंय तुला तुझे सबस्क्राईब एवढे झाले तर?
भारी वाटते मला, पेमेंट चालू झाली म्हणून तर लय भारी वाटते. <laughs>
मग हस की आता, मन भरून हस.
बघताना आहे की नाही?
नव्हता तू?
नव्हतो, उशिरा आलो मी, लेट.
असू दे. मी कशी दिसते सांग बरं एकदा.
बघू दे जराशी. हा, भारी दिसते.
<laughs> म्हणजे आता बघितलं का तुम्हाला?
यस.
सायली, तुला काय वाटते माझ्याबद्दल?
बघू दे जरा.
डॉल दिसायली डॉल.
दिसायची.
खरंच डॉल दिसायली.
आल्यापासून एकच म्हणाले, मेकअप झाल्यापासून त्या पार्लर मध्ये डॉल दिसायलीस, डॉल दिसायलीस.
नाही, खरंच दिसते ना डॉल.
लेन्स लावलेत ना?
हम्म लेन्स लावला, सेकंड टाइम लेन्स लावली मी. भारी दिसायले ना? चला मग येऊ का? Bye bye.
झालं मॅडम, चला.
हो झालं.
ओके ओके, चलो बस
अरे अडक चिडिया घोसला की
चल.
चल चल.
तर मॅडमचा पीए बनून मी राहिलेलो आहे. असं छत्री वगैरे पकडणं लागते मला तर काय.
हम्म काय नाही.
चल जाऊ दे, काय होत नाही, पण हिच्यासाठी पकडू शकतो मी पण
पण काय
नको, कारण की कसं, आणि हे व्हिडिओ मध्ये टाकू नको प्लीज. हे जर बघितलं तर मग पूर्ण वाट लागेल, तू पीए बीए बनून राहिला का बोले.
का बरं? कशामुळे कशामुळं?
नाही, पण प्लीज व्हिडिओ मध्ये टाक आणि ज्यांना कुणाला आम्ही सोबत नसा पाहिजे त्यांना दिसलं पाहिजे की आम्ही सोबत आहे. काय लढलेच पाहिजे समोरचे.
हा हा
बस पाऊस आहे पण आता मॅम तुमची गाडी बाहेर आहे की नाही पण?
हाय मेरी श्रद्धा.
हो आहे ना, गाडी बाहेर आहे.
ओके, टू व्हीलर आहे का?
एवढ्या पावसात फोटोशूट केला, माझा पूर्ण लेहंगा ओला झाला, पूर्ण लेहंगा.
ओके, टू व्हीलर आहे का फोर व्हीलर आहे?
टू व्हीलर स्कूटी आहे माझी, माझ्या मॉमनी दिलेली.
हो
चिड़िया का घोंसला उड़ जाएगा मेरा, ऊपर ले ले.
इकडे बघ, इकडे बघ, थांबा थांब एक मिनिट. अरे कसं काय, चलो बस.
हा बस.
तर आता श्रद्धाचा फोटोशूट झालेला आहे, लवकरच तिच्या आयडीवर तुम्हाला फोटो बघायला भेटतील. तर आता आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि जर ब्लॉगचं फुटेज वाया घातलं तर हिला त्याच्यानंतर ब्लॉग बनवणार नाही मी, आणि मी हिला सांगणार पण नाही की ब्लॉग बनव म्हणून.
आणि आतापर्यंत मी जेवढे ब्लॉग बनवले तेवढे सगळे फक्त आणि फक्त रितेशमुळे बनवले, कारण की रितेशला असं वाटतं की मी भविष्यात हिरोईन व्हावा.
ओके,
<laughs> Thank you Ritesh. असाच एक मित्र असायला पाहिजे सगळ्यांना.
बस
माझ्या याच्यासारखा माझ्या म्हणजे काय काय म्हणू लागले तरी काय म्हणू लागले जे बी असो, पण याच्यासारखा मित्र सगळ्यांना पाहिजे असं मला वाटते.
असं म्हणा काय. तर आमचे कॅमेरा थकलेले आहेत आता डीओपी आमचे, तर तुम्ही कॅमेरा बंद करू शकता कारण काय आले.
तुम्हाला ब्लॉग आमचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचे सगळे ब्लॉग बघत राहा आणि सबस्क्राईब पण नक्की करा.
आणि इंस्टाग्राम
आणि इंस्टाग्रामला माझं चॅनल अकाउंट जे पण आहे ते याच आयडी वरून आहे, श्रद्धा सत्तेचाळीस एकाहत्तर म्हणून. आणि आमच्या रितेशला इंस्टाग्रामवर सपोर्ट करा आणि मला सबस्क्राईब करा युट्यूबवर, कारण की त्याचं मार्केट युट्यूबवर आहे झालंय ऑलरेडी आणि माझं मार्केट इंस्टावर आहे.
ओके, युट्यूबवर झाले, माझं मार्केट इंस्टाग्रामवर आहे.
सो आम्हाला दोघांना सपोर्ट करा आणि असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या.
लवकरच वसमत मध्ये होणार आहे डाळच दुधला मिडला संघ.
मार्केट होणार आहे. हा विषय धुरडान बिरडान सगळं सोबतच.
Okay done, बाय.
चल बाय. कॅमेरामॅन, ब्लॉगचे cameraman, thank you so much. आणि ही आमच्या नाटकामध्ये काम करते, तर आता तिला सुट्टी होती त्यामुळे इकडे आले, तर thank you बरं.
Welcome Barbie doll.
Blog घेतला.
Thank you.